भाजपला धडा शिकवणारच, उद्धव ठाकरेंचा निर्धार. तर रामलल्ला भाजपची प्रॉपर्टी आहे का, ठाकरेंचा सवाल.
ते कोण ठरवणार? आम्ही.
60 वर्षांचा झाल्यानंतर मी वेगळी राजकीय भूमिका घेतली, काहींनी तर 38व्या वर्षीच अशी भूमिका घेतली होती. अजित पवारांचा शरद पवारांना अप्रत्यक्ष टोला. नवीन कांद्याची नगर, सोलापूर, पुणे बाजार समितीत वाढली आवक. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कांदा विक्रीला आणल्यानं दरात मोठी घसरण. अवकाळी गारपिटीनं राज्यातल्या द्राक्ष उत्पादकांचे 15,000 कोटींचं नुकसान. द्राक्ष उत्पादन 40% घटण्याची भीती. देशातील कापूस उत्पादनात यंदा 8% घट. उत्पादन 295 लाख गाठींपर्यंत होण्याचा अंदाज. कोकण रेल्वे मार्गावर मंगळवारी 2.5 तासांचा मेगा ब्लॉक. 2 गाड्यांच्या वेळापत्रकात अंशतः बदल. उल्हासनगरमध्ये चहा पिण्यासाठी गेलेल्या तरुणाला टोळक्याची बेदम मारहाण. पोलिसांकडून आरोपींवर कारवाई नाही. राज्यात ख्रिसमसचा उत्साह. चर्चमध्ये प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधवांची गर्दी. चर्चला आकर्षक विद्युत रोषणाई. आता सुटणार नाही एकही महत्त्वाचा मेसेज. लवकरच येणार व्हॉट्सअपचं नवं फीचर.